हा पॉन्ड बघा, बॅक वॉटरचं आहे. मस्त पावसाचा दिवस वाटतंय. पण मातीचा आपल्याकडे कसं स्मेल येतो पाणी पडल्यावर, तसं स्मेल नाही आहे, पण वेगळं आहे. 2 वाजता चेक इन देतात. म्हटलं काय करूया 2 वाजेपर्यंत, थोडा फेरफटका मारूया. नारळासारखं वाटतं पण वेगळं वाटतं. हा हे बघा, म्हणजे वेगळ्या नारळाचीच जात आहे पण कुठली तरी वेगळी आहे. सिग्नल भरपूर फॉलो केले जातात इथे. केरलाचं फील आहे, केरला. ग्रीनरी बघा. ही जी स्क्रिप्ट आहे ना, आता बघा व्हिएतनाम बॉर्डर शेअर करते चायना बरोबर, लाओस बरोबर आणि कंबोडिया बरोबर. पण तुम्ही कंबोडियाची स्क्रिप्ट बघाल तर ती पूर्णपणे डिफरंट आहे, थायलंडवाल्यांची डिफरंट आहे, लाओसची डिफरंट आहे आणि चायनीज तर तुम्हाला माहिती आहे. पण इथे अशा पद्धतीने का लिहिलं जातं, म्हणजे रोमन इंग्लिश आहे ना, इंग्लिशच्या पद्धतीने. तर इकडे अगोदर राज्य केलं होतं पोर्तुगीज लोकांनी, आणि त्यांनी त्या मिशनरी जे आले त्यांनी ही स्क्रिप्ट व्हिएतनामीज म्हणजे त्यांच्या लोकल भाषेचा अभ्यास केला आणि व्हिएतनामीज लोकांसाठी बनवले. त्याच्यामुळे ते लोक इंग्लिशमध्ये लिहितात. पण त्यांच्यामध्ये सेम जसे E I O U व्यंजन्स आहेत ना इंग्लिशमधले, तर त्यांचे ह्यांचेसुद्धा साऊंड्स काही वेगवेगळे आहेत. ओके, आणि 1945ला फ्रेंच लोक आलेले त्याच्यामुळे फ्रेंच लोकांनी सुद्धा इथे बऱ्यापैकी राज्य केलं आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला इंग्लिश इन्फ्लुअन्ससुद्धा मिळेल. म्हणजे काही लोकांना फ्रेंच येते सुद्धा. इव्हन कंबोडियामध्ये पण तुम्हाला माहिती आहे फ्रेंच कॉलनी झालेली असं. बाकी माणसं शूर आहेत. विचार करा, अमेरिकेला नमवला नाही या लोकांनी. त्याच्यावरती किती मूवीज बनलेल्या आहेत, म्हणजे मास्टर माइंड पद्धतीने हे केलेले आहे. आताचे मास्टर माइंड थोडंसं वेगवेगळं आहे. आणि ह्याचे जे गॉड फादर आहेत, म्हणजे फाउंडर फादर म्हणा किंवा काय, तर ते ज्यांच्या नावाने एक सिटीचं नावसुद्धा ठेवलं, होचिमिन, त्याला सायगाव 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 म्हणून म्हटलं जायचं अगोदर. त्याच्यानंतर मग त्यांनी त्या लीडरच्या, म्हणजे जे नोटावरती फोटो आहे ना होचिमिन, त्यांच्या नावाने ती सिटीचं नामांतरण केलं. म्हणजे त्यांचं काहीतरी 79 या 69ला एज असताना हार्ट अटॅकने मृत्यू झाला त्यांचा अनोईमध्ये. तीच पार्टी आहे आणि बाकी काय हे काय कम्युनिस्ट असं नाही आहे, फक्त सोशलिस्ट. जी मी मागे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की ती पार्टी पूर्ण चालवत आहे. पोलीसवाला एक सुद्धा कोणी भेटलेला नाही आहे. पूर्ण रात्रीच्या जी बस आले त्या बसमध्ये पुरं बघा इलेक्ट्रिक बायसिकल, तर बसमध्ये सिग्नल लागलेला असलं तर बस थांबायची, म्हणजे हायवेला कोण गाडी येत आहे की नाही ते त्याच्याशी देणं घेणं नाही आहे, पण सिग्नल आहे, थांबलं पाहिजे. हे एक मस्त होतं. आणि साप म्हणा, मोठे कसले वेगवेगळे मासे प्रकार बाटल्यामध्ये भरून ठेवलं नाही होतं वाईन पद्धतीने, लोणचं. मला त्यावेळी कॅमेरा काढायला मिळाला नाही कारण बसची हालत एकदम, मी मोबाईलने काही घेतल्यात, बघूया अपडेट करेन जर तिथपर्यंत मोबाईलमध्ये राहिली तर. भरपूर लगेज आणि सगळे एकदम गर्दी होते. <clears throat> किती साफसुथरं, म्हणजे गावामधलं आहे तरी पण चांगली गोष्ट काय आहे जर कम्पेअर केलं तर बघा आपल्याकडे जसं नॉर्थ ईस्टला विलेजेस आहेत ना, मेघालया म्हणा, मिझोराम म्हणा किंवा वरती लेह लद्दाखला, तशा पद्धतीने आहे. बघ एकदम साफसुथरे.
आता जसजसं हनोईला जाईल तशी थंडी थोडं जाणवत राहणार, पण मायनस मायनस म्हणतात 2पर्यंत टेम्परेचर जातं हनोईचं, पण तिकडे बर्फ पडत नाही. आणि मोस्टली ह्याच महिन्यात असतं, डिसेंबर जानेवारी. तर कोण यायचं बघत असाल तर तुम्ही येऊ शकता. हे बघा आपली MAT सारखी कॉपी. हे एक गोष्ट आहे बघा, आता मोसंबीचे झाड केवढे छोटे आहेत बघा, आणि छोट्या छोट्या मोसंबी लिंबासारख्या आलेले आहेत. हे इकडे भरपूर बारीक बारीक झाडांना सुद्धा फळं येतात. हे बघा, वा, फुल दुबई. दुबईला गेला डिस्कवरी गार्डन सेम अशा पद्धतीने बनवलेले आहे, एकदम चकाचक. मला लागले भूक, रात्री खाल्ली नाही कारण म्हटलं कुठे थांबणार नाही. आणि यांचे टॉयलेट पण एकदम म्हणजे जे रोडला बससाठी थांबवतात ना एकदम खराब असतात. म्हणजे थायलंडपासूनचा एक्सपिरियन्स आहे. इवन थायलंडमधल्या बसमध्ये ते सांगतच होते की तुम्हाला जे टॉयलेट बाथरूम करायचं बसमध्ये करा, बस चांगले होते तिथल्या, पण ह्या बस काय एवढ्या खास नव्हत्या. दुसरी गोष्ट, ते जेवायला ह्यांनी रात्री सकाळी 2 वाजता पहाटे थांबवली होती. आणि ते सापाचं वापाचं बघून कोपनीच बघा, मला तर हेच झालं, जेवण <laughs> बसल्यासारखं झाला. हा हॉस्टेलमधलाच आहे. फ मिळतोय. मटन चिकन खाणाऱ्यांसाठी बेस्ट आहे. आणि माझ्यासाठी मला वाटतंय म्हणजे ज्यांना सी फूड आवडतं त्याच्यासाठी हो ची मिन बेस्ट आहे. पाहिजे तेवढं खावा दाबून. बघा आजीबाई,
सांग.
त्यांना काय थांबायचं काम आहे.